पिंपळनेर शहरात कॉलेज व शाळकरी मुलींच्या सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या रोड रोमियोंवर पिंपळनेर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. बसस्थानक बसस्थानक ते कॉलेज परिसरात छेडछाडीच्या सातत्याने घटना घडत असल्याने विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पंधरा आणि सोळा डिसेंबर रोजी घडलेल्या घटनेनंतर पिंपळनेर पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. गुन्हे दाखल होताच आरोपी फरार झाले होते. मात्र पोलिसांनी हार न मानता तात्काळ दोन विशेष पथके तयार केली. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध सुरू करण्यात आला. नंदुरबार, धुळे आणि थेट गुजरातमधील बडोदा येथे लपलेल्या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले. आलिशान लॉजमध्ये लपून बसलेल्या आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले. या कारवाईमुळे रोड रोमियोंमध्ये खळबळ उडाली असून कायद्याचा धाक निर्माण झाला आहे. महिला सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत पोलीस प्रशासन सतर्क असल्याचा संदेश या कारवाईतून देण्यात आला आहे. पिंपळनेर पोलिसांच्या या धाडसी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. देण्यात आला. शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे–माळीच परिसरातील शेतकरी सध्या मोठ्या अन्यायाला सामोरे जात असून औद्योगिक कंपनीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी या मागणीसाठी शेतकऱ्यांचा संताप उफाळून आला आहे. वाघोदे गावाजवळ उभारण्यात आलेल्या औद्योगिक कंपनीमुळे शेतजमीन, पिके तसेच उत्पादनावर मोठ्या प्रमाणात नुकस परिणाम झाला असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. मात्र या नुकसानीबाबत वारंवार तक्रार करूनही अद्याप कोणताही ठोस न्याय मिळालेला नाही. न्याय मिळावा या अपेक्षेने शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे अनेक वेळा निवेदने दिली, तरीही शासन व संबंधित यंत्रणांकडून केवळ आश्वासनांपलीकडे काहीच मिळाले नसल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर बाधित शेतकऱ्यांनी एकरी सत्तर हजार रुपये नुकसान भरपाई देण्याची ठाम मागणी केली असून अन्यथा आंदोलनाचा इशाराही दिला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ता विजय पाटील, शेतकरी संजय कृष्णा पाटील, विजय देसले, संगीताबाई पाटील, भरत पाटील, माधवराव पाटील, गणेश पाटील, सीताराम वाघ यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. आमची पिके उद्ध्वस्त झाली, उत्पन्नाचा स्रोत बंद झाला, मात्र आमच्या वेदना ऐकणारा कोणीच नाही, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली.
दरम्यान ही माहिती देशदूतचे पत्रकार आर आर पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. औद्योगिक विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांचे नुकसान होत असेल तर त्यांना न्याय मिळायलाच हवा, अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली असून येत्या काळात प्रशासनाने तातडीने दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शेतकरी विरुद्ध कंपनी असा संघर्ष पेटण्याची चिन्हे स्पष्ट दिसत असून पुढील घडामोडींवर सर्वांचे लक्ष लागले आहे.
नरडाणा एम I D सीतील अल्ट्राटेक सिमेंट आणि जिंदाल थर्मल पॉवर प्लांट यांच्या वायू प्रदूषणामुळे आणि जलप्रदूषणामुळे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान आम्हाला सर्व शेतकऱ्यांना झालेलं आहे. आणि या प्रकारची या प्रकाराची तक्रार आम्ही स्थानिक प्रशासन आणि कंपनी प्रशासनाला वेळोवेळी दिल्या दिल्या गेल्या असून कुठल्याही प्रकारे आज ठोस असं पाऊल उचललं गेलेलं दिसत नाही. त्यामुळे मागे मागील महिन्यात आम्ही आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब यांच्याकडे न्याय मागण्यासाठी गेलो असता दादांनी स सदर कंप सदर आमची तक्रारीची दखल घेत दादांनी सदर कंपनीविषयी सखोल चौकशी करून आदेश चौकशी करून आदेश करून कंपन्यांवर कारवाई करण्याचा आदेश दिले. दादांनी आदेश दिले. तक्रार स्थानिक लेवलला येऊन कुठेतरी तक्रार दाबण्याचा प्रयत्न केला गेला. स्थानिक प्रशासनाकडे कडून असेल किंवा कुठून कोणाच्या दबावापोटी ही तक्रार थांबवली गेली, कोणा दाबली गेली. कंपनीने थोडा मोठा तहसीलदारांना लावून.